तुळजापूरमध्ये मंदिर उघडण्यासाठी आज भाजपच्या आध्यात्मिक सेलकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. मंदिराचे दरवाजे उघडा असं आवाहन यावेळेला भाजपच्या सेलकडून करण्यात आलेलं आहे. Tushar Bhosale नेतृत्वामध्ये तुळजापूरमध्ये हे आंदोलन करण्यात आलं. भाजपच्या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, पण त्यानंतर सुद्धा भाजपनं या ठिकाणी बेमुदत असं आंदोलन आपलं सुरू केलेलं आहे.
महाराष्ट्रातली मंदिरं सुरू करा या मागणी करता अनेक वेळेला आम्ही आंदोलनं केली, निवेदनं दिली, पण महाराष्ट्रातलं सरकार कुंभकर्ण म्हणायला सुद्धा या सरकारला लाज वाटते, इतक्या गाढ झोपेत हे सरकार गेलेलं आहे. महाराष्ट्रातल्या भाविक भक्तांविषयी कोणत्याही संवेदना या ठाकरे सरकारला उरलेल्या नाहीत. खुल्या चर्चेचं माझं आव्हान आहे, कारण राज्यामध्ये सगळी नाटकं सुरू झालेली आहेत, चित्रपटगृह सुरू झालेली आहेत, स्विमिंग पूल सुरू झालेला आहे, सगळं सुरू झालेलं असताना तुम्ही केवळ आणि केवळ मंदिरच का बंद ठेवतायत? याच्यासाठी माझं मुख्यमंत्र्यांसकट सगळ्या मंत्र्यांना आव्हान आहे, एक तास चर्चा करून दाखवा आणि तर जर तुम्ही सिद्ध केलं की मंदिरातनं कोरोना पसरू शकतो तर आम्ही आमची जाहीर माघार असेल.
अमरावतीमध्ये.